साठी नीतिमत्तेचे धागे झाले विशेषित, कारण राजकारण गेलं मिशीत.
आबाराव पावठेकडे पहा, 66 वर्षाचा माणूस आहे. खरं तर ही रिटायरमेंटची वेळ आहे, आमच्या सारख्यांना आशीर्वाद देण्याची वेळ आहे, पण माणूस हाताना माग निघच ना बाहेर. अंड आणि आमदार कधी फुटतील त्याचा नेम नाही. या या साहेबानं केली पातळ कडी ग बया, माझ्या माग लावली शिडी ग बया, माझ्या माग लावली शिडी ग बया, माझ्या माग लावली शिडी ग बया. आता मात्र धरली म्या नाडी, पक्ष प्रवेशाने सुटली सारी कोडी. पक्षात बदलला म्या साहेब, आता पक्ष एक एकच गाडी. जमली मला ही राजकारणातली लबाडी, आणि आता कोडी सोडून चाकतो गोड फोडी ग बाया, तुमच्या माग लावतो शिडी ग बाया. तुमच्या शब्दाबाहेर गाव नाही, थंडी पडली लोकशाही. तुम्हीच दादा, तुम्हीच भाई.
मराठवाड्याचे सुपुत्र मकरंदजी अनासपुरे दिग्दर्शित राजकारण गेलं मिशीत हा चित्रपट 19 एप्रिल 2024ला महाराष्ट्रभर रिलीज होत आहे. सगळ्या आया बहिणींनी, आपल्या भावांनी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन नक्की बघावा आणि तो आपल्या बीडला पण लागणार आहे. संतोष माता टॉकीजला, आशा टॉकीजला, गेवराईला भगवती टॉकीजला लागणार आहे. तर सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा. तसेच मकरंद सरांमुळे मला सुद्धा याच्यामध्ये छोटा रोल करायची संधी मिळाली आहे. सगळ्यांनी भरभरून या चित्रपटाचा प्रचार करावा.